Star प्रवाहवरील ठरलं तर मग ही मालिका एका रंजक वळणावर येऊन ठेपली आहे. इतके दिवस प्रतिमा आत्याला शोधण्यासाठी सायली प्रयत्न करत होती. पण आता प्रतिमा आत्याचे सायलीशिवाय पान हलत नाही असे काहीसे चित्र मालिकेत दिसत आहे. हळूहळू प्रतिमा सुभेदार कुटुंबात रमू लागली आहे. पण इथे प्रिया, महिपत आणि नागराज प्रतिमाच्या जीवावर उठले आहेत. दहीहंडीची संधी साधून प्रतिमाला संपवण्याचा डाव आहे. पण आता सायली हॉस्पिटलमध्ये असल्याने त्यांचा हा डाव कसा उधळणार हे पाहावे लागेल. दरम्यान ठरलं तर मग मालिकेची लेखिका शिल्पा नवलकर यांनीच प्रतिमाचे पात्र वठवले आहे. या मालिकेव्यतिरिक्त त्या आता कलर्स मराठीच्या दुर्गा मालिकेत रेवती मोहितेची भूमिका साकारणार आहेत. एकाच वेळी मालिकेचे लेखन आणि दोन मालिकेत अभिनय अशी तारेवरची कसरत त्यांना करावी लागत आहे. पण ही तारेवरची कसरत करताना त्यांना मुलगी आणि नवऱ्याचा मोठा आधार मिळत आहे. ठरलं तर मग या मालिकेत तन्वी त्यांची मुलगी आहे. पण त्यांची रिअल लाईफ मुलगी कधीच मीडियासमोर आली नव्हती. आज त्यांच्या खासगी आयुष्याबद्दल काही खास गोष्टी जाणून घेऊयात. शिल्पा नवलकर या गेली अनेक वर्ष मालिका, चित्रपट, नाट्यक्षेत्रात कार्यरत आहेत. अभिनेत्री असण्यासोबतच त्या मालिकांचे लेखनही करतात. बॉलिवूड अभिनेता आणि दिग्दर्शक ऋषी देशपांडे यांच्याशी त्या विवाहबद्ध झाल्या आहेत. लग्नानंतर कुहूचा जन्म झाला तेव्हा त्यांनी अभिनय क्षेत्रातून काही वर्ष ब्रेक घेतला होता. पण मालिकेसाठी त्यांचे लिखाण चालूच होते. मृगजळ, अवंतिका, भाग्यविधाता, कैरी, माया, वहिनीसाहेब, बाईपण भारी देवा, कुसुम अशा चित्रपट मालिकेच्या माध्यमातून शिल्पा नवलकर प्रेक्षकांच्या भेटीला आल्या आहेत. तर त्यांच्या नवरा ऋषी देशपांडे यांनी शाहरुख खानच्या पहेली चित्रपटातून बॉलिवूडमध्ये पदार्पण केले होते. जिंकी रे जिंकी, समायरा, उडान, समांतर, एक नंबर, सिटीझन अशा चित्रपटात आणि व्यावसायिक जाहिरातीसाठी त्यांनी दिग्दर्शक म्हणून काम केलं आहे. शिल्पा नवलकर यांची मुलगी कुहू देशपांडे ही आता तेवीस वर्षांची आहे. गेल्या वर्षी कुहूने पदवीचे शिक्षण पूर्ण केले आहे.